तसं महाराष्ट्रातल्या तमाम मराठी मनाला वाटलं आमची ही भावना होती खूप बरं वाटलं की दोन भाऊ एकत्र गेलेत मान्य राजसाहेब बऱ्याच वर्षांनी तिथे गेलेले आम्हाला म्हणजे काय माहिती नव्हतं अनपेक्षित मान्य राजसाहेब गेले आणि चांगली गोष्ट आहे दोन भावांनी एकत्र गेले तर जे महाराष्ट्राला आनंद देऊन गेला ते तेवढाच आनंद आम्हालाही देऊन गेला शिवसेना पक्षप्रमुख तेच आहेत ना अजून कोण आहेत अजून गट आहेत बाकीचे आणि त्या अनुषंगाने त्यांनी केलेलं आहे मान्य राजसाहेबांपेक्षा अजून भावना कोण जास्त बोलून दाखवणार आहे की तो पक्ष कोणाचा मला वाटतं बरोबर पोस्ट केलेली आहे शिवसेनेचा वाद गटामध्ये न्यायालयीन प्रक्रिया चालू त्या त्या हिशोबाने असेल परंतु पक्ष कोणाचा आहे हे मराठी माणसालाही माहिती आहे आणि कोणी चोरलेलं आहे ते मराठी माणसाला माहिती आहे जी राजसाहेबांची भावना होती तीच आमची कि मान्य उद्धवजी ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख यांचा वाढदिवस होता होता